येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उशिरा सुचले शहाणपण, सोलापुरातील 575 कोटींच्या निकृष्ट कामांना महापालिका जबाबदार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून 575 कोटी रुपयांची कामे झाली. गरज नसताना ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना पोसण्यासाठी ही निकृष्ट दर्जाची कामे केली. येस न्यूज मराठीने पहिल्या दिवसापासूनच या प्रत्येक कामाचे पोस्टमॉर्टम करून आवाज उठवला. मात्र शहरातील आमदार आणि नगरसेवकांनी या संदर्भात हाताची घडी आणि तोंडावर बोट अशी भूमिका घेतली. Solapur महापालिकेने हस्तांतर करून घेण्यापूर्वी ही कामे तपासून घेणे अपेक्षित होते. या सर्व 575 कोटींच्या निकृष्ट कामांना महापालिका जबाबदार असल्याचे मत स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीचे चेअरमन असीम गुप्ता यांनी व्यक्त केले. त्यामुळे Solapur महापालिकेचे जे अधिकारी स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीमध्ये होते त्यांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला हवेत, नाहीतर बोलाची कडी आणि बोलाचाच भात असंच होईल. सोलापुरातील आमदारांनी या संदर्भात लक्षवेधी भूमिका घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील स्मार्ट सिटी या योजनेला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यांना शिक्षा द्यायला हवी, कारण हा जनतेने कर रूपाने भरलेला पैसा Solapur शहरात मनमानी पद्धतीने उधळला जात आहे. पाहूया या संदर्भात आता सामाजिक संघटना आणि सोलापुरातील आमदार काय भूमिका घेत आहेत. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे म्हणतायत, Solapur स्मार्ट सिटी कंपनीने केलेली कामे आणि ती तपासून घेण्याची जबाबदारी कोणावर होती त्याची चौकशी करून जबाबदारी निश्चित करू. Solapur स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीचे चेअरमन असीम गुप्ता यांचे अजब वक्तव्य. म्हणाले, दिवसाआड पाणीपुरवठा करण्यासाठी सोलापूरकरांनो आणखी 20 वर्ष थांबा. 882 कोटी रुपयांची अंतर्गत जलवितरण व्यवस्था केल्याशिवाय पाणी पुरवठ्यात सुधारणा होणार नाही. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या व्यापाऱ्यांना दिली समज. Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मध्यस्थीने मक्तेदार आणि कामगारांचा मिटवण्यात आला संप. आजपासून घंटागाड्या सुरू होणार. सोलापुरातील अक्कलकोट रोड MIDC मधील सेंट्रल टेक्स्टाईलला लागलेल्या आगीत 8 जणांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी मयत जागा मालक हशम मंसुरी तसेच मुलगा आणि सुनेविरोधात गुन्हा दाखल. बेकायदेशीर बांधकाम केल्याचा ठपका.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral, quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, घरकुल बांधण्यासाठी मोफत वाळू पाससाठी सोलापूर जिल्हा प्रशासनाकडे सुमारे 700 जणांनी केली नोंदणी. श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाच्या वतीने 8 ते 11 जून दरम्यान शहरातील विविध ठिकाणी Marathi आणि तेलुगू भाषेतील व्याख्यानासह भक्ती शक्ती संगम या संगीतमय कार्यक्रमाची मेजवानी. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात आज शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्त होणार शिवबा ते छत्रपती हा नाट्यप्रयोग. मंत्री मंगलप्रसाद लोढा आज दुपारी 2:30 वाजता सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात घेणार जनता दरबार. तब्बल 11 तासांच्या प्रतीक्षेनंतर अक्कलकोटमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सिद्धाराम म्हेत्रे यांचा रात्री 9:30 वाजता झाला शिवसेनेत प्रवेश. आमदार राजू खरे यांची उपस्थिती आश्चर्यजनक. सिद्धाराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट, दुधनी, मैंदर्गी नगरपालिकेसाठी मागितला 300 कोटींचा निधी, मात्र एकनाथ शिंदे यावर काहीच बोलले नाहीत. पालकमंत्री जयकुमार गोरे आज पंढरीत घेणार आषाढी वारीची आढावा बैठक, तसेच पालखी स्थळांची करणार पाहणी. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने उद्या सायंकाळी निर्मल कुमार फडकुले सभागृहात होणार इन्शाअल्लाह या कादंबरीचे अभिवाचन. 11वी प्रवेशासाठी सोलापूर जिल्ह्यातून 46,000हून अधिक अर्ज, रविवारी जाहीर होणार गुणवत्ता यादी.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
डिजिटल अरेस्टची भीती दाखवत मंगळवेढ्यातील डॉक्टर महेश मारुती माळी यांची करण्यात आली 10 लाखांची फसवणूक. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात झाला 80 TMC इतका पाणीसाठा. धरण 31% भरले. दौंडमधून 5500 क्युसेक वेगाने पाण्याची आवक सुरू. रायगडावर आज शिवराज्याभिषेक दिन सोहळा दिमाखदार होणार. राज्यभरातून लाखो शिवभक्त किल्ले रायगडावर उपस्थित. निधीची कमतरता, 3 वर्षात सुरू न झालेल्या जलसंधारणाची 200 कोटींची कामे केली रद्द. 99वे अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलन कुठे होणार याबाबत रविवारी स्थळ निश्चित केले जाणार.
Kia, movement that inspires.
सरकारच्या तिजोरीत खडखडाट. राज्यभरात सुमारे 80,000 कोटींहून अधिक देयके प्रलंबित. स्टाफ सिलेक्शन कमिशनकडून केंद्र सरकारमधील विविध विभागांसाठी Maharashtra आणि गुजरातमधील 483 रिक्त जागांसाठी काढण्यात आली ऑनलाईन जाहिरात. बंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियममध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या RCB तसेच इव्हेंट कंपनी आणि कर्नाटक क्रिकेट असोसिएशन यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. आसामपासून मणिपूरपर्यंत राज्यातील नागरिकांना महापुराने केले हैराण. लाखो लोकांना पुराचा फटका. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार जगातील सर्वात उंच अशा चिनाब पुलाचे उद्घाटन. याच्या आठवणीसाठी 100 रुपयांच्या नाण्याचे केले जाणार अनावरण.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.